हॅलो, तर ह्या फ्रायडेला कुठला सिनेमा पाहिला? तुम्हाला आठवतोय का अकरा सप्टेंबर दोन हजार एकचा दिवस? हो, तोच नाईन इलेव्हन वाला, ज्या दिवशी संपूर्ण जग हादरलं होतं. पण तुम्हाला माहित आहे या हल्ल्याचा मास्टर माइंड Osama Bin Laden ला पकडायला किती वर्ष लागली आणि तो कसा पकडला गेला? जर ते पाहायचं असेल तर तुम्ही Zero Dark Thirty हा सिनेमा पहा. कल्पना करा, एक C I A agent माया, जिचं संपूर्ण आयुष्य एकाच मिशनसाठी समर्पित झालेलं आहे. दहा वर्ष ती एकाच नावाचा पाठपुरावा करते, ओसामा. आणि शेवटी एका मध्यरात्री सुरू होतं OperationNeptuneSpear. तो क्षण ज्या दिवशी अमेरिकन नेव्ही सील्स पाकिस्तानमध्ये उतरतात आणि संपतो दशकभर चाललेला शिकारीचा खेळ. तर हा चित्रपट का पाहावा? तर हा चित्रपट म्हणजे फक्त एक ॲक्शन फिल्म नाहीये, तर ध्येय, बुद्धिमत्ता आणि न्यायासाठी चाललेला खरा संघर्ष या फिल्ममध्ये दाखवलेला आहे. कॅथरीन बिगेलोचं अप्रतिम दिग्दर्शन आणि जेसिका चॅस्टेनचा जबरदस्त अभिनय याचा तगडा कॉम्बिनेशन हा सिनेमा आपल्याला देतो. हा सिनेमा तुम्ही Amazon prime video किंवा ॲपल टीव्हीवर पाहू शकता. तर सांगा, तुम्ही हा ऑपरेशन पाहिलाय का?